नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कैरीचा गुळांबा किंवा तुम्ही याला मुरंबासुद्धा म्हणू शकता. तर मी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कपड्याने एकदम पूर्ण कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हा देठाकडचा भाग असा कापून घ्यायचा आहे ह्याचा. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे. तर हे बघा, मी कैरीची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपल्याला ह्या कैऱ्या खिसणीवर खिसून घ्यायच्या आहे. तर हे बघा, मी अशी खिसणी घेतलेली आहे आहे. आता आपल्याला ही कैरी अशी धरायची आणि अशा पद्धतीने हे असं खिसून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता अशा पद्धतीने मी सगळी कैरी खिसून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर खिसलेली कैरी मी मोजून घेतलेली आहे. तर इथे ह्या वाटीने हे बघा दोन वाट्या आणि वरती एवढी म्हणजे अडीच वाट्या माझी कैरी झालेली आहे इथे खिसलेली. तर आपल्याला आता ह्याच वाटीने गूळ मोजून घ्यायचा आहे. तर गूळ मी खिसून घेणार आहे आणि गूळ सुद्धा आपल्याला अडीच वाटी लागेल. तर हे बघा, खिसलेल्या कैरीच्या ताटामध्येच मी हा गूळ मोजून घेतलेला आहे. तर ह्या वाटीने मी अडीच वाटी जो कैरीचा किस होता माझा, तर अडीच वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता गुळांबा करण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर आता त्यामध्ये तूप टाकूयात आपण. आता तूप गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये हा किसलेल्या कैरीचा किस टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, आणि याला दोन मिनिटं आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, दोन मिनिटं मी परतून घेतलेला आहे. तर आपल्याला आता हा खिसलेला गूळ ह्यावरती घालायचा आहे आणि ह्याला छान असं गुळासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर सुद्धा वापरू शकता. मी इथे दोन चमचे साखर वापरणार आहे यामध्ये. तर साखरेने काय होतं की आपला गुळांबा लवकर खराब होत नाही. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपला गुळांबा जास्त दिवस टिकून राहण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता ह्यामध्ये गूळ आता छान असा मिक्स झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता हे खडे मसाले टाकायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी ह्या तीन लवंगा, तीन काळे मिरे आणि हा एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो ह्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर आता ह्यामध्ये मी आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे साखर टाकणार आहे आणि ह्यालाही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. तर आपल्याला ह्याला अजून चार पाच मिनिटं शिजू द्यायचं आहे असंच. स्टेजला आपल्याला आता थोडीशी चिमूटभर कलरसाठी ही लाल मिरची पावडर आहे, ही तिखट नाहीये, कलरसाठी मी टाकलेली आहे. आता ह्यालाही छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे बघा आता आपलं हे मिश्रण छान असं शिजत आलेलं आहे. हे बघा, हे बघा चमच्यावर घेतल्यानंतर हे असं किती छान दिसत आहे. तर हे बघा आपला गुळांबा छान असा तयार झालेला आहे. तर हे बघा चमच्यावर घेतल्यानंतर हे असं मिश्रण खाली पडलं की समजायचं की आपलं आता हे छान असं तयार झालेलं आहे. तर अजून एक मी ओळखण्याची पद्धत दाखवते तुम्हाला. तर हे बघा आता हातावर हे असं मिश्रण घेतलंय मी आणि हे बघा, हे बघा हे असं चिकट असं झालं पाहिजे आणि तार आली पाहिजे. ओळखायचं आपला गुळांबा आता तयार झालेला आहे.
तर हे बघा, मी गॅस बंद केलेला आहे आणि कढई खाली ठेवलेली आहे आता. तर आपला चटपटीत आंबट, गोड आणि तिखट अशा चवीचा गुळांबा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा ह्याला मुरंबासुद्धा म्हणू शकता आंब्याचा. तर हा वर्षभर छान असा राहतो. आपल्याला जर काही भाजी नसेल तर चपातीबरोबर हा खाता येतो. तर ह्याला फक्त काढताना पाण्याचा हात लावायचा नाही, कुठे पाण्याचा स्पर्श नाही झाला पाहिजे. चमचा जेव्हा आपण काढतो बरणीतून तेव्हा हा चमचा स्वच्छ कोरडा करून मगच काढायचा, म्हणजे तो खराब होत नाही. तर आपल्याला ह्याला आता थंड करून घ्यायचा आहे पूर्णतः आणि मग काचेच्या कोरड्या बरणीमध्ये बरणी स्वच्छ धुवायची, धुवून पुसून त्याला कोरडी करायची आणि मग हा मुरंबा आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर हे बघा, आपला चटपटीत असा गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही ह्याला मुरंबा देखील म्हणू शकता. तर माझ्याकडून विलायची पावडर टाकलेला जो शूट होता तो स्किप झालेला आहे. तर तुम्ही ह्यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाका करताना. तर तुम्हाला ही माझी गुळांबा करण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.